नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अगदी इन्स्टंटली होणारे आंबोळी, तांदळाचे आंबोळी किंवा घावणे बनवणार आहोत आणि तेही अगदी सॉफ्ट. तुम्ही हे कशाबरोबरही खाऊ शकता. तर आता इथे मी त्यासाठी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ एक वाटी. तर हे तांदळाचं पीठ आपण जे घरी भाकरीसाठी वापरतो तेच घ्यायचं आहे. त्यामध्ये मी सध्या तरी इथे दीड वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एक वाटीला दीड वाटी पाणी टाकले. चवीपुरतं घेतलेलं आहे मीठ आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दीड वाटी पाणी टाकल्यामुळे झालेलं आहे घट्ट, त्यामुळे जितकं पातळ आपल्याला पीठ हवं आहे तितकं पाणी ॲडजस्ट करत जायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर मला इथे मी सगळं जे पाणी ह्या एक वाटीला वापरलेलं आहे ते तीन वाटी पाणी लागलेलं आहे, कारण की एक वाटीला भिजवताना तीन वाटी पाणी लागलेलं आहे. तर तुमच्या पिठाच्या वरती आहे की तुम्हाला किती पाणी लागणार आहे, कारण काही वेळेला पीठ हा बारीक असू शकतो, काही वेळेला जाड म्हणजे सरसरीत असू शकतो, त्याप्रमाणे पाणी इथे वापर लागतो. तर आता इथे मला अजूनसुद्धा पाणी लागतंय, म्हणजे साधारणतः तीन वाटी मी इथे पाणी वापरलेलं आहे. तर ह्याचं मीठसुद्धा व्यवस्थित चवीपुरतंच घ्यावं, जास्त घेऊ नका. तर पहा इतकी छान असं तयार झालेलं आहे बॅटर. अगदी सोपी रेसिपी आहे, काहीच त्याच्यात करण्यासारखं नाही आहे. तर इथे पहा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, ह्या गॅ गॅसवरती पॅन ठेवले, त्याला तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं तेल लागतं, तेलाचासुद्धा वापर आपल्याला जास्त इथे करायचा नाही आहे. आणि पीठ आहे जे आपण बॅटर बनवलं आहे ते त्यावरती सोडून टाकायचं आहे. छान असं जाळीदार असं हे आंबोळी किंवा घावणे तयार होतात. आता इथे पहा याच्यावरती झाकण ठेवायचं अगदी दोन एक मिनिटासाठी. हे दोन मिनटं झाकण झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या सुटायला लागतात स्वतःहून, तेव्हाच हे लगेच उलटायला घ्यायचे आहे. तर इथे आपण हे उलटून म्हणजे पा घ्यायचे आहे. तर मस्त असे आपले तयार होतात हे तसे घावणे. तर आता पहा इथे हे तुटत वगैरे काहीच नाही, त्यामुळे छान पॅन घ्यायचं फक्त. आणि आता हे इथे दोन एक मिनटासाठी आपण असेच शेकवून खालना घ्यायचं आहे. आणि हे जे घावणे किंवा आंबोळी आहेत हे काढताना डायरेक्टली तुम्ही कुठल्याही ताटावरती किंवा टोपल्यावरती टाकू नका, तर अशा प्रकारची जाळीचं एक घ्यायचं आणि त्यावरती टाकायचं, म्हणजे काय होईल त्याला वाफ अशी खालना ते चिकचिकीट होणार नाही. परत आपण दुसरंसुद्धा अशाच प्रकारचे सर्व करून घ्यायचे, तेल लावून घ्यायचं आहे, त्यावरती हे पीठ जे आपण बॅटर बनवलेलं आहे तांदळाचं ते सोडून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटासाठी आणि त्यानंतर ते व्यवस्थित असेच उलटून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे मी हे दुसरंसुद्धा करून घेत आहे. आणि हे तुम्ही जे आंबोळी किंवा घावणे आहेत सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. तुमची घाई झाली असेल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. इथे पहा घावण मस्त असं सॉफ्ट झालेला आहे. तर आता हे तुम्ही चटणीबरोबर, अगदीच नाही तर तुम्ही नुसत्या चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा दह्याबरोबर. कुठेही टिफिनला नेलं आणि खा खायला अगदी मस्त असं लागतं. तर आता अशा पद्धतीने माझे झालेले आहेत तयार आंबोळी किंवा घावण. तर कशी वाटली रेसिपी?